नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर गुड मॉर्निंग. आज आहे ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबर आणि आज आहे कियाराचा बर्थडे आणि सोबतच सान्वीचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्यामध्ये तिला Macaw Parrot बनायचं होतं, ते मी बनवलं आहे, तुम्हाला दाखवते. <laughs> जे की हे इथे आहे, सर्व काही झालेलं आहे. मला ते जेव्हा सान्वी घालेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. चला तर प्लीज कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग पहा. हे सगळे आम्ही घेऊन चाललेले आहे. तर गाईज, मी पोचलेली आहे माझ्या मम्मीच्या घरी आणि मी आज कियाराला बर्थडे विश करणार आहे. तर मी तिच्यासाठी आणले रोज, तर आपण तिला ते देऊया. बर्थडे गर्ल इकडे आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you, I love you.
Thank you, thank you. I love you.
ये मेरा मकाऊ जा रहा है. ये मी खूप हॅपी आहे. इकडे चालू आहे आमची बर्थडे डेकोरेशनची तयारी. बर्थडे गर्ल इकडे आहे, सर्व तिला विश करून जावा हॅपी बर्थडे करून. आणि इथे अनिल अंकल मस्तपैकी डेकोरेशन करतोय. हे कलरफुल कलरफुल सेवन कसं वाटतं हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. सगळीकडे आता पसारा पसारा आहे. भेटतो आम्ही थोड्याच वेळात. तर अशी काय मी रेडी झालेली आहे. चला तर आपण बर्थडे गर्लला पण भेटूया. बर्थडे गर्ल बसलेली आहे इकडे
Hello.
आणि इकडे आहे मम्मा. ये हॅपी बर्थडे दीदी.
Thank you. Hello. It's my birthday.
मुलं आलेले आहेत, ही एक आणि हे दोन. काय पाहिजे तुम्हाला? चॉकलेट, लॉलीपॉप? तुम्हाला काय पाहिजे? छोटा बेबी
काय
आणि एक आणि हा मोठा बेबी. काय पाहिजे?
ना मला का
हो, तोडणार ना पक्का.
हॅलो. अच्छा, बुक आहे काय? बुक आहे.
हळू पिल्लू, असं नाही फोडायचं बाबू.
हाय तिकडे हाय. वाव
ते पण चॉकलेट. वाव.
वाव.
गिफ्ट दा, गिफ्ट.
वाज ना वाज आहे, मलाच नाही येत.
नंतर वाचना, साईडला ठेवा, साईडला ठेवा.
ही कोणती स्टोरी बुक आहे?
दुसरं दुसरं घ्या.
कोणा भा
हे सानू कडून आहे हा, सानू कडून.
सानूने दिलं दीदीला.
आ.
Oh my God.
तुझ्यासारखीच आहे हसायला.
हं.
मला वाटतं ह्याच्यात
ते ते ते
सान्वी
पण हेच असणार
साईचं आहे.
आहे, सान्वी.
आहे.
थांब थांब, ते सानूच आहे, ते सानूच आहे.
हे सानवीच आहे.
हम्म.
हा, असू दे दीदी, तू मागचं मागचं.
मला कोणासाठी आहे? हा
हा, दीदीचं आहे ते.
इकडे आहे, सानू इकडे.
हवा हवा.
ते तुझं आहे.
हा, हे अनिल अंकलने दिले. ओके.
हे अनिल
तू ओपन कर.
ते काय
अंकलने दिलं माझ्यासाठी.
हा, ते दीदीचं आहे.
चाबी भेटेल तुला.
सानू, साईड हो ना शणी.
ओके.
तू हे वाला खोल.
कुणाचं नाही फेकायचं ग.
ते पहिले फ्रीज मध्ये ठेवून येता बाळा.
मला बघायचं.
सानू, ते कॅडबरी फ्रीज मध्ये ठेवून येतात.
आता आलं ना तू. माझ्यासाठी एवढं सगळं काय आता?
नाही खोलत मी.
अरे अरे अरे, हळू हळू.
आयु, आयु,
मुझे काय काय अगं घाबरवले ना.
आयु, जरा प्रेमाने खोल ना, प्रेमाने बांधलेलं ते.
हॅलो, हे काय?
एक्साइटमेंट लोड लोड
बघू जरा, बघू.
वाव, काय आहे?
फ्रीजमध्ये काय करू तुला खोलायला?
खोल ना, खोल ना. हे आधी बसली नाही.
पझल्स आहे ना हे?
पझल ना.
मग?
नाही माहिती. काय कलर आहेत का?
तुझा तू खोल.
आ, दीपा माव.
खुला है रे वो.
तुझ्यासाठी स्टोरी बुक आहे.
दीपा माऊ खोलते. स- हे लावलं, सेलो टेप लावले.
टेप लावून ये ग.
हम्म.
त्याने सांगून त्याने
तू काय बोलते? तुझं नाव काय ग? नाव?
कोण?
ए सुंदरी, तुझं नाव काय?
भाविका.
भाविका, ओके. वरती बसा ना वरती.
ए, चल हे वाला काढ. हा, कोण कोण कोण?
ती फाडते बघ, ती ती बघ, ती बघ.
हे वाला खोल.
कोणाचं घेऊ मी रिॲक्शन? असं इकडे घेऊ.
हे बघ,
ओहो, काय आहे? ओ,
हे स्टॅम्प वाला आहे, स्टॅम्प काढायचं.
कलर.
हे काय?
ते राहिलं साईडला.
हे
थांबा थांबा.
लिपस्टिक अंदर क्या उसका मतलब नहीं
हॅलो,
ये तुम्हारा डायरी है,
उसको खोलने का है.
हे बघू, हे कोणासाठी आहे?
डायरी आहे ते. आपण खोलूया आता.
माझ्यासाठी.
नाही दीदी, इथं तिच्यासाठी आहे.
मला किती सांगू नाही.
सानू, तुला एक क्ले आणलं, तिला एक क्ले.
Like
अरे अनिल अंकलचं बघ ना दीदी.
तुझं बुक आहे ना तिकडे.
अशफाक.
अनिल अंकलचं काय आहे ते बघ.
हे काय रे?
your choice is so
त्याला विचार काय आहे, तू उठ उठ, त्याला विचार काय आहे इकडे.
हा, काढ.
अनिल अंकल, ये क्या है?
अरे ये है ना, ये कलर इसमें लगाने का, फिर इसी का लेके ऐसा स्टैम्प मारने का.
wow,
ओ,
good one, good one.
Unique.
हे वाला काढूया, हे हे वाला काढूया.
याच्यामध्ये तू पिक्चर ड्रॉ करायचे छोटे छोटे.
ए चल, हे काढूया.
काढून ठेवलं त्याऐवजी संपलेला पण हिला पण दिलं,
अरे एक के ऊपर नहीं करने दूसरे, अच्छे से नहीं किया है वो,
दीदी, अजून करायचं फुल.
प्लेट दिलाय राणीचं ते छोटं संपल्यानंतर प्लेट.
कलर नहीं गया इसमें. अभी करो.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे आम्ही संपवत आहे.
हम्म. ओ अभी समझा, अभी समझे आप मेरे को.
आणि हा व्लॉग काय?
उसको दबा के नहीं रखने का, ऐसे ऐसे से करने का उसको,
अरे वाव, ये भी कलर्स भी मिला है.
उसको ऐसे ऐसे करने का. तो रुको रुको, अभी इधर करना खाली पे. अभी करो करो, अभी करो, हल्का सा दबाओ, हल्का सा, हल्का सा रखो.
अच्छा लगा ना?
हाँ हाँ,
मला वाटलं गुलाबी आहे.
गुलाबी पण होता ना, गुलाबी वापरला मी,
अच्छे से
हा.
हम्म, हो गया.
घातला ना मी. हे गुलाबी राणीने घेतलेला ना.
अभी मेरी बारी.
बर्थडे सेलिब्रेशन करून झालंय, केक कट करून झालेला आहे आणि आम्हाला पार्टी पण दिली आहे कियाराने बिर्याणीची आणि ते सर्व झालं. आता जेनझी गर्ल आहे ना, आम्हाला एक गेम शिकवणार आहे, तर आता तुम्ही बघा. चल.
Pizza, pizza, pizza.
मोठ्याने मोठ्याने.
I know pizza. Pizza is my best friend. I know pizza. Pizza, pizza, pizza. I know pizza. Pizza is my best friend. I know pizza. रखो. Pizza, pizza, pizza. I know pizza. Pizza is my best friend. I know pizza. Pizza, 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 pizza. I know pizza. Pizza is my best friend.
बघताय ना तुम्ही?
I know pizza. रुको अंकल.
मग मी हरली.
Pizza, pizza, नहीं. Pizza, pizza, pizza. I know pizza. Pizza is my best friend. I know pizza. Come on. Pizza, pizza, pizza.
Pizza, pizza, I know.
I know pizza. Pizza is my best friend. I know pizza.
I know pizza.
Pizza खाओ, पिझ्झा खाओ.
Hello. तर इथेच आम्ही आमचा व्लॉग एंड करत आहे. तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला Bye bye.
विसरू नका. Bye bye. हे कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा.
साने, तुला काय बोलायचंय?
Like, share, subscribe.
तिकडे बोलून बघ, बघून बोल.
आणि तुला Like, share, subscribe. तुला काय बोलायचं?
येस. तर सान्वीने जसं बोलले की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तर विसरू नका. I love you, bye. One second, happy birthday दीदी. सानू बोल.
हॅपी बर्थडे दीदी. Thank you.
Bye.